मी अनालिसिस केलं, भरपूर दिवसापासून पोरांचे फोन आणि मेसेज आणि कमेंटमध्ये एकच अँसर येत होती की सर, आम्हाला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं बेसिक जमत नाहीये, आम्हाला बेसिक्समध्ये खूप त्रास होतो, स्टार्टिंग कोणी शिकवलेली नाहीये, काही पोरं जॉब करतात, काही पोरं सेटल आहेत, पण त्यांना अजून पण गव्हर्नमेंट जॉबची इच्छा आहे किंवा गव्हर्नमेंट एक्झाम द्यायची इच्छा आहे. तर खूप विचार करून या 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन निमित्त मी एक असा कोर्स लॉन्च करत आहे जो आतापर्यंतचा वेक्टर एज्युकेशनचा सगळ्यात चीपेस्ट कोर्स असेल, सगळ्यात कमी किमतीचा कोर्स असेल, ज्याच्यामध्ये नंबर ऑफ व्हिडिओ जर बघितलं तर तुम्ही 100 किंवा 150 किंवा त्याच्यापेक्षा जास्त पकडू शकता. तुम्हाला जर खरंच इलेक्ट्रिकलचा बेसिक शिकायचा असेल ना, तर मी आहे तुमच्यासोबत, तुम्हाला काही घाबरायची गरज नाहीये. हा जो कोर्स आहे बाळांनो, हा फक्त अशा मुलांसाठी ज्यांना खरंच शिकायची इच्छा आहे. आणि या कोर्सची प्राइस ही 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन निमित्त सगळ्यात कमी ठेवलेली आहे. कोर्सची प्राइस आहे फक्त 99 रुपये. तर 99 रुपये तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहेत आणि किती महत्त्वाचे नाही ते तुम्ही डिसाईड करा. मी हा कोर्स फुकट पण टाकलो असतं, पण आपला विषय कसा आहे, ज्या गोष्टी आपल्याला फुकट मिळतात ना त्याची आपल्याला कदर नसते. सो फक्त 99 रुपयामध्ये हा कोर्स लॉन्च करत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिकलच्या भरपूर बेसिक गोष्टी शिकायला मिळतील. स्वतः मी तुम्हाला टीच करेल, त्याचं टेन्शन घ्यायचे नाही. सगळे लेक्चर त्याच्यामध्ये अपलोडेड आहेत, काही बेसिक चॅप्टरच्या PDF पण तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातील. हा कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर Vector Education Ankush Sir ॲपवर जा आणि पहिला जो कोर्स असेल 99 रुपयाचा तो बिंदास तुम्ही जॉईन करा. नक्कीच मित्र आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, कारण 99 रुपये आजच्या सिच्युएशनमध्ये एवढी काही मोठी गोष्ट नाहीये. अंडरस्टँड? धन्यवाद.